बुलेटिनच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणींसंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते, कारण जर निकष डावलून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे तर तुमच्यावर आता कारवाई होण्याची शक्यता आहे. तुम्हाला दिलेले पैसे सरकार जमा परत होऊ शकतात, कारण एका महिलेकडनं पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये परत घेण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यातल्या नकाणे गावातल्या एका महिलेनं सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचं चौकशीमध्ये निष्पन्न झालं आणि त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे तिला परत करण्यास सांगितले. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर लाडकी बहिणींच्या अर्जांची पडताळणी आता करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ज्या ज्या बहिणी आता निकषात बसत नाहीये त्यांना अपात्र ठरवलं जाणार आहे आणि कदाचित जर तुम्ही अपात्र ठरलात तर तुमचे पैसे पुन्हा एकदा सरकार जमा होण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये एका बहिणीकडनं सरकार जमा करण्यात आले, अशी कारवाई आणखीनही काही बहिणींवर होऊ शकते का?
नक्कीच यापुढील आता तपास जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. या लाडक्या बहिणीचा तपास सुरू असतानाच ज्या जिल्ह्याभरातील लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांची चौकशी सुरू असताना यामध्ये ही नकाने गाव येथील ही महिला जिल्हा प्रशासनाला चौकशी दरम्यान आढळून आली आहे. या लाडक्या बहिणीकडून तब्बल पाच महिन्यांचे तिने साडेसात हजार रुपये या योजनेच्या मार्फत योजनेच्या मार्फत तिने दुसरी देखील योजना चा लाभ घेतलेला होता आणि हे जिल्हा प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर या या लाडक्या बहिणीकडून हे पाचही हप्त्याचे पैसे साडेसात हजार रुपये हे पुन्हा एकदा सरकारी तिजोरीमध्ये जमा करण्यात आलेले आहेत.
जी नक्कीच. आता ज्या पद्धतीने या बहिणीकडनं पैसे घेण्यात आलेले त्याच पद्धतीने इतरही अपात्र महिलांकडनं पैसे घेण्यात येतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर आता अपात्र लाडक्या बहिणींवर कारवाईचा बडगा उगारण्यात येईल का याकडे सर्वांचं लक्ष आहे. सरकारी योजनेचा लाभ दुबार घेतला त्यामुळे धुळ्यातल्या एका लाडक्या बहिणीकडनं पैसे परत घेण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे आता राज्यभरातल्या इतरही काही बहिणींना नक्कीच धास्ती लागली असणार आहे, कारण की इतके अर्ज एकूणच जमा झाले होते आणि त्यानंतर आता काही महिलांकडनं, अपात्र महिलांकडनं पैसे परत घेण्यात येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
बातमी धुळ्यातनं. धुळ्यातील लाडक्या बहिणींनाच आपल्या मुलाच्या खात्यावर आलेले पैसे स्वतःहून परत केल्याचं धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी सांगितलंय. तर लाडक्या बहिणींचे पैसे परत घेण्याबाबत कोणतेही आदेश प्रशासनातर्फे देण्यात आलेले नाहीत असं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. धुळ्यातील नकाने येथील भिकूबाई खैरनार यांच्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे आपल्या मुलाच्या बँक खात्यामध्ये जमा झाले होते. चूक असल्याचं लक्षात आल्यानंतर लाडकीनं प्रशासनाकडे पैसे परत केले.
त्यांनी आमच्याकडे अप्लिकेशन केलं, आम्ही त्याची चौकशी केली आणि मग त्यांच्या अनुषंगाने आम्ही ते पैसे त्यांच्याकडनं जमा करून घेतलेले आहेत. यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही लाडकी बहीणच्या कुठल्याही अर्जदारांच्या विरुद्ध कुठलीही चौकशी किंवा कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही, कारण याच्यामध्ये ज्यांची यांनी तर स्वतःहून त्या महिलेने पुढे येऊन हे पैसे परत केलेले असल्यामुळे ते आम्ही फक्त शासनाच्या खाते जमा करून घेतलेले आहेत.
मी मुलाला चेक करायला लावले तर मुलाने बघितलं की आई, माझं आधार कार्ड तुझ्याकडनं चुकीचं दिलं गेलं बुवा आणि मग तुझं राहिलं आणि माझं जुळलं गेलं. तर आम्ही चेक करायला गेलो तर माझ्या खात्यामध्ये पैसे नाही होते तिथं. तर त्याचं खातं चेक केलं, त्याच्या त्याच्या खात्यात ते पैसे पडले. मग आम्ही लगेच बालविकासला गेलो, साहेबांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. पैसे जमा केल्यानंतर माझं परत दुसरं कागदपत्र तयार केलं तर ते मला पैसे परत चालू झाले.